नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यात हार्वेस्टर मशीनने गहू काढणीला वेग आला आहे. हार्वेस्टर मशीनने गहू काढणी वेगाने होत असल्यानं शेतकरी यास प्राधान्य देत असल्याचं दिसून येत आहे. तालुक्यात रब्बी हंगामातील प्रमुख गहू पीक असून यंदा गव्हाची लागवड चांगल्या प्रमाणात झाली होती. पूर्वी गहू हा शेतकरी स्वतः सोंगून घेत होते, मात्र यास अधिक वेळ आणि मेहनत घ्यावी लागत होती. शेती क्षेत्रात नवनवीन तंत्रज्ञान विकसित झाले असून यामुळे वेळेची मोठी बचत होत आहे. गहू काढण्याचे हार्वेस्टर मशीन याचाच एक भाग असल्याने शेतकरी मोठ्या प्रमाणात यास पसंती देत आहेत. यंदा गव्हाचा पेरा आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. त्याचबरोबर हार्वेस्टर मशीनने गहू काढणीसाठी मागणी वाढली असल्याचं मत रामदूत हार्वेस्टरचे मालक रावसाहेब बलांडे यांनी सांगितलंय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.